सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
लक्षात येईल. मग आपलं कोण हे मराठ्यांच्या लक्षात येईल. त्यामुळं आपण आपल्या आमदारांना फोन करून सांगा मतदारसंघातल्या, किंवा निवेदनं द्या की पंधरा तारखेच्या अधिवेशनात सगळ्या आमदारांनी मंत्र्यांना सगळ्या सोयऱ्यांच्या आदेशाच्या बाजूनं एका जुटीनं आणि एक मतानं बोला म्हणून.
छगन भुजबळ साहेबांनी जे न्हावी समाजाबद्दल स्टेटमेंट केलं होतं, मराठा आणि न्हावी समाजाबद्दल, त्याच्यात त्यांनी दुरुस्ती केली. ते म्हणले की राज्यातल्या न्हावी संदर्भात बोललो नव्हतो मी, मी फक्त त्या गावापुरतं बोललो.
ते काही म्हणताय त्याचं नाही का प्रश्न विचारत जाऊ दे, इथून पुढे सोडूनच देऊ आपण ते बेरजीतून. आता कामातून गेले ते कुंकड, त्याला काहीच कळा नाही ते काय म्हणताय ती. एवढा मोठा समाज आहे, गोरगरीब समाज आहे, एक तर आमच्यात भांडण लावतोय, आमच्यात तर लागतच नाहीत हे त्याला सिद्ध झालंय. पण आता त्यांनी केलायच अपमान, कारण तो मंत्री आहे, त्याने अपमान केलायच, कायद्याच्या पदावर बसलेला आहे, तर त्यांनी त्याच्याच समाज येतो ओबीसी. तो म्हणतो ना मी ओबीसीचा नेता आहे, तो जर खास ओबीसीचा नेता असला तर त्या गोरगरिबांचा तू घोर अपमान केलेला आहे, त्यांची माफी मागून टाक. तो खास ओबीसीचा नेता असला तू माफी मागून टाक त्यांची. आणि तो जर माफी नाही मागितली तर ओबीसी बांधव असं समजणार आहे की ह्यो जाणून बुजून बोललेला आहे अपमान करायसाठीच, याला आपल्या ओबीसीशी काही देणं घेणं नाही, ह्यो काहीही बोलू शकतो, अपमान करू शकतो, मी मगरूर आहे असं सिद्ध होणार आहे. मग तू मगरूर आहे म्हणून तू जाणून बुजून अपमान नसता माफी माग त्यांची, गोरगरीब त्या नावी बांधवांची.
सर्वेक्षण सुरू होतं. सर्वेक्षणाला बऱ्याच जणांनी विरोध दर्शवलाय. लाखो कुटुंबियांनी सर्वेक्षणाला नकार दर्शवला. त्यांचा रेकॉर्ड किंवा डेटा म्हणतो ना आपण, तर देण्यास त्यांनी नकार दिलेला आहे. त्याचा परिणाम भविष्यात होऊ शकतो का?
नाही मग ते बघायला लागणार आहे. इतक्या खालच्या छोट्या छोट्या गोष्टी जर बघायच्या असतील तर त्याचा तपास आणि तेच ते बघावं लागेल खरं काय आहे. त्याच्यावरती एवढ्या मोठ्या आयोगावरती आपण माहिती नसताना उत्तर देणं बरोबर नाही. मग मी कालपासून समाजाचे आम्हाला फोन आलेत, त्यांनी सांगितलं काय मिळालं काय नाही, गोरगरिबाला माहिती आहे, त्याला नाही मिळालं ना त्याला आम्ही बराबर नीट करतो नंतर.
काय मिळालं मग?
कारण शेवटी त्याने कोणत्या पक्षाचा तो कार्यकर्ता आहे, कोणत्या पक्षांचा तो नेता आहे, कोणत्या नेत्याने त्याला बोलायला सांगितलंय, आमच्या ध्यानात यायला लागलंय म्हणे. तुम्ही जसं आत्तापर्यंत तुमचं कुटुंब सोडून, आता हे सांगायचं नव्हतं पण तुम्ही पुन्हा पुन्हा प्रश्न विचारला म्हणून सांगतो, जसं आम या गोरगरीब समाजासाठी पूर्ण बाजूला सारून कुटुंब ते समाजाला परिवार मानलाय तुम्ही आणि आमच्यासाठी लढताय, आम्ही तुमच्या सोबत आहे, तुम्ही काळजीच करू नका. सामान्य सगळे करोडो सोबत आहेत, पाच पन्नास म्हणजे काय, हे कोणत्या तरी पक्षाचे यांना कुठेतरी दुखलं, यांना काहीतरी मिळालं नाही म्हणून हे आहेत. आम्ही समाज सोबत आहेत, आम्ही बरोबर करतो त्यांना, नीट राहिले ते थांबलेत हाई नसता आम्ही त्यांना व्यवस्थित सांगतो कसं असतंय ते.
तुम्ही म्हणताय भुजबळ साहेब कायद्याच्या पदावर बसलेले आहेत, पण दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणारे ते वक्तव्य करतात. त्यांनी राजीनामा दिला आहे पण तो स्वीकारला नाही. मुख्यमंत्र्यांनी त्यांचा राजीनामा स्वीकारला पाहिजे.
दिलात नसेल त्यांनी, ते लय शहाणा आहे का, दिला त्याने काय दिला नाही त्याचा आम्हाला काहीच फरक पडत नाही हो त्याचा. तो कुठं बी राय आरक्षण ओबीसीतच घेणार, तो राष्ट्रपती बी होऊ द्या, हा तू मन सगळे पावर माझ्या हातात आले, मी मराठ्याला मिळून देत नाही तरी तुला ओबीसीतच आरक्षण मिळवून दाखवतो.
मग राष्ट्रपती पदासाठी काय शुभेच्छा देता का नाही मग?
हा ते आता त्याला ग्रामपंचायत सदस्य होतो का नाही का ते राष्ट्रपती का होईन ते इथं नावे बांधव त्याचे असून त्याला सुचून देण्यात त्याला म्हणा तू आता तलाठी होय. चलो धन्यवाद.